बैठक दौऱ्याच्या चर्चेसाठी गावखेड्यातील मराठा बांधव हा अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी जात असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. घोंगडी बैठक दौऱ्याचे कसे नियोजन करायचे आहे याविषयीची एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि ती बैठक लाखो मराठा बांधवांनी जमिनीवर बसूनच आयोजित केली होती. ह्यावेळेस अंतरवाली सराटीचे सरपंच असलेले पांडुदादा तारक यांच्या घरासमोरील पायरीवर बसून मनोज जरांगे पाटील यांनी ह्या बैठकीत चर्चा करताना सुरुवात केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्यामुळे मराठा समाजाला असा नेता मिळणे आता शक्य नाही. मिळालेल्या नेत्याला जपणं देखील तितकंच गरजेचं असल्याचं देखील आता बोलले जात आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी गेल्या एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे आपल्या सातत्याने लढा उभारीत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. गेल्या एक वर्षभरामध्ये मराठा आरक्षणाविषयीच्या अनेक घडामोडी घडल्या आहेत. याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी काही मुद्दे सरकारसमोर मांडलेले आहेत. मराठा आरक्षणाविषयीची तो मुद्द्याचा तोडगा काढण्यात सरकार अनेक वेळा अपयशी होत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी येत्या विधानसभेमध्ये आपण निवडणूक लढवणार असल्याचे देखील बोलले जात असून त्या निवडणुकीची तयारी देखील करताना आता मनोज जरांगे पाटील हे आपल्याला दिसत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमुळेच अनेक गावखेड्यातील मराठा बांधव देखील आम्हाला उमेदवारी देण्यात यावी ह्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आहेत. याचबरोबर भाजपचे अनेक दिग्गज नेते देखील मनोज जरांगे पाटील यांच्याशी जाऊन चर्चा करून आम्हाला उमेदवारी द्यावी ह्याविषयीची देखील अनेक चर्चा घडल्याचे देखील समोर आलेले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ करावी यासह अन्य काही मागण्यासाठी मनोज जरांगे आजही ठाम असल्याचे पाहण्यास मिळत आहेत. या मागण्या सोडवण्यास सरकार अपयशी होत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. वेळोवेळी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेट दिला आहे, पण दिलेल्या अल्टिमेटमध्ये सरकारने आपली ठामपणाची भूमिका मांडताना दिसत नसल्यामुळेच आता मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलल्या असल्या कारणास्तवच मनोज जरांगे पाटील यांनी आता महाराष्ट्रभर घोंगडी बैठक दौऱ्याचे आयोजन केलेले आहे. ह्या घोंगडी बैठक दौऱ्यामधून गावखेड्यातील मराठा बांधवाशी ते चर्चा करणार आहेत आणि आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार द्यायचा आहे याविषयीची चर्चा करणार असल्याचं देखील समोर येत आहे. यामुळे गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा तेवत ठेवणाऱ्याच मनोज जरांगे पाटील यांना सकल मराठा समाजाने अनेक वेळा ताकदीने साथ दिलेली आहे आणि अशीच ताकदीची साथ त्यांना कायम देण्याचे जे आव्हान देखील आता करण्यात येत आहे. मराठा समाजाला मिळालेला असा नेता परत पुन्हा मिळणं शक्य नसल्याचं देखील बोलले जात आहे. एकंदरीत या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.